Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आहे. राजकोट किल्ल्यावर काही दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता. आता या ठिकाणी नवीन भव्य दिव्य असा पुतळा उभारण्यात येणार आहे, अशी घोषणा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांनी केली आहे. ते पत्रकारांशी संवाद साधत होते. एकनाथ संभाजी शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सांगितले की राजकोट किल्ल्यावर भव्य दिव्य असा नव्याने मा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. यासाठी तज्ज्ञांची समिती नियुक्त करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला या संदर्भात चौकशी करून कारवाई करण्यासंदर्भात एक समिती स्थापन करण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी नवीन भव्य दिव्य असा पुतळा उभारण्यासंदर्भात तज्ज्ञांची आणखीन एक समिती स्थापन करण्यात आली आहे. अशा प्रकारे दोन समित्या स्थापन करण्यात आल्या असून राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्यात येणार आहे. हा पुतळा भव्य व दिव्य असेल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. ते पत्रकारांशी बोलत होते.
सिंधुदुर्गातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटना विषयावर होती आणि त्यामध्ये अतिशय झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि मनाला अतिशय दुःख देणारी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. आणि नेव्हीने जो कार्यक्रम सहा महिन्यापूर्वी तिथे घेतला होता तो पण एका चांगल्या भावनेने त्यांनी कार्यक्रम घेतला, त्याचं उद्घाटन झालं, लोकार्पण झालं. परंतु दुर्दैवाने तो शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो दुर्घटनाग्रस्त झाला आणि त्यासाठी काल एक महत्त्वाची बैठक आम्ही बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्याचबरोबर नेव्हीचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी होते आणि आपले सर्व अधिकारी होते. त्या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दोन जॉईंट कमिटी आपण केल्या. एक जॉईंट कमिटीमध्ये पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला त्याची चौकशी आणि कार्यवाही जी काय आहे ती, आणि दुसरी जी समिती आहे ती त्यामध्ये देखील आपले तज्ज्ञ असतील, ज्यांना शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचा अनुभव असेल, शिल्पकार असतील, I I T असेल, इंजिनियर आहेत, आर्किटेक्ट आहेत आणि नेव्हीचे अधिकारी असे मिळून दुसरी एक जॉईंट कमिटी केली आहे. आणि त्या कमिटीच्या माध्यमातून दोन्ही कामंही जे काही पॅरलल होतील, कारण शेवटी शिवभक्तांच्या भावना तीव्र आहेत. लवकरात लवकर शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहिला पाहिजे, ही भावना जनसामान्यांची आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची आहे. त्यामुळे त्याच्यावर जास्त आम्ही फोकस करतोय आणि म्हणून त्यावर अनेक जे शिल्पकार आहेत तेही तज्ज्ञ शिल्पकार एक्सपर्ट जे आहे त्यामध्ये त्यांनाही बोलवलं होतं. आजही मी काही लोकांच्याबरोबर बैठक घेतोय आणि तिथला जो क्षतिग्रस्त झालेला पुतळा जो आहे तो लवकरात लवकर उभा राहावा मजबूत मजबूतीने आणि लोकांच्या मनातल्या भावना ज्या आहेत या भावना तीव्र असल्यामुळे त्याच्यावर जास्त आम्ही फोकस दिले केलेला आहे.